आणि महत्त्वाची बातमी, घटाब्री येथे वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. सुवर्णसिंग कवघे यांच्या शेतामधील 3 एकरमधील मका पिकाचं रानडुकरांनी नुकसान केलेलं आहे. दरम्यान यामुळे शेतकऱ्यांवरती आता आत्महत्या करण्याची वेळ ओढावलेली आहे. तर वन विभागाचे कर्मचारी वनरक्षक काळे आणि फिरोज पठाण यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या भागाचे पंचनामे केलेले आहेत आणि नुकसान भरपाई मिळेल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे.
आज घटांबरी परिसरामध्ये रानडुकरांनी अनेक शेतकऱ्यांच्या मक्काचे उद्ध्वस्त केलेले आहे. आपण बघू शकता की या शेतकऱ्याच्या या मकेचं या ठिकाणी बघू शकता की हे किती मोठ्या प्रमाणामध्ये आज या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. अनेक वेळा शेतकऱ्यावर आसमानी सुलतानी संकट येत आहे आणि मक्का लावल्यापासून तर पोत्यामध्ये येईपर्यंत या रानडुकरांकडून आता अनेक वेळा अशी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आज या शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ या ठिकाणी वन्य प्राण्याकडून होत आहे, तरी वन्य प्राणी आणि वन प्रशासन या ठिकाणी आता या प्राण्याचा बंदोबस्त करेल का, अशी अपेक्षा या ठिकाणी शेतकऱ्यांना होत आहे. आणि या शेतकऱ्याला वन विभागामार्फत याचा त्वरित पंचनामा करून आपल्याला कशी नुकसान भरपाई देता येईल आणि या शेतकऱ्याला आर्थिक संकटामधून बाहेर कसं काढता येईल, अशी अपेक्षा या ठिकाणी शेतकरी व्यक्त करत आहे. आणि या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त वन विभागाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी त्यांची या ठिकाणी मागणी होत आहे. मी कॅमेरामनसह संतोष पंडित, भारत न्यूज, सिल्लोड.